चला आज आपण fansachi bhaji कशी बनवायची ते पाहूया. fansachi bhaji खूप चविष्ट लागते. मालवणी पद्धतीने आपण ही fansachi bhaji बनवणार आहोत. वर्षातून एकदा ही सीझन येतं त्यावेळेस ही fansachi bhaji या पद्धतीने नक्की करून पहा, खूप छान लागते. तर हातांना पहिलं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मार्केटमधून हा मी फणस आणला होता तेव्हा त्याचं साईडचं साल काढून आणलं होतं त्या भाजीवाल्यांकडून, आणि आतला हा जो पाव असतो तो आपल्याला काढायचा. त्यासाठी काय करूया आपण, ह्या फणसाचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया, म्हणजे हा आतला पाव असतो ना सॉफ्ट असा भाग तो काढायला इझी होतो. हा जो पूर्ण गोल दिसतोय तो पूर्ण काढून टाकायचा आहे. तर या पद्धतीने अगदी बघा छोटे छोटे आपण पीसेस करून घेऊया. हा गोल काढून टाकायचा आपल्याला, तर असं एकदम निघणार नाही, त्यामुळे छोटे छोटे पीसेस करून घेऊया काढून. तर हा असा गोल काढायला गेलं तर होत नाही, त्यामुळे त्याचे छोटे पीसेस करून घेतले एका अगदी सोप्या पद्धतीने काढता येतं. सुरीवरती जमत नसेल तर तुम्ही विळीवरतीही काढू शकता. तर ह्या मधला जो भाग आहे तुम्ही काढून घेतला आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे पीसेस आपण करून घेऊया फणसाचे. आता हे एकदम जून नाही आहे, थोडा कोवळा आहे, त्यामुळे त्यातल्या बियांचा आठळे आहेत त्याची सालं वगैरे काढण्याची गरज नाही, एकदम सॉफ्ट असतात ते. तर बघा एकदम कोवळा आणि या पद्धती एवढ्या साईजची आपल्याला बिया फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आता हे स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा आपण धुवून घेऊया. तर हे मी बघा एवढ्या एवढ्या साईजचे फोडी केलेले आहेत, तर हे मी धुवून घेते. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया आपण. हाताला तेल लावल्यामुळे काय होतं, याला जो डीग असतो तो हाताला लागणार नाही, त्यामुळे हाताला आणि सुरीला वगैरे तेल लावून घ्या. त्यानंतर मी हा कुकरमध्ये एक मोठा डबा ठेवला आहे, त्यामध्ये फोडी ठेवलेले आहेत आणि यामध्ये थोडंसं पाणी घालूया, जास्त पाणी घालायची गरज नाही. वाफेवरती हा फणस छान शिजतो. तर याला साधारण आपण 4 शिट्या करून घेणार आहोत. 4 ते 5 शिट्या करून घ्या. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर मी तवा ठेवला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये अर्धा कप बारीक किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे आणि सुकं खोबरं भाजताना गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा, कारण हे खोबरं लगेचच भाजलं जातं सुकं असल्यामुळे. तर गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा. आता तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर नारळ असला तरी चालेल, ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. तर आता हे बघा खोबरं लगेचच लाल झालेलं आहे. थोडंसं अजून हलका कलर चेंज होईपर्यंत आपण इतपतचा भाजून घेतलेला आहे. तर आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि यावरती घालूया खोबरं, कांदा आणि लसूण. तर इथे 8 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक कापून घातलेले आहेत. तर आता यामध्ये कांदा भाजण्यासाठी थोडंसं तेल घालूया. तर 1 चमचा मी तेल किंवा 2 चमचे असे तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायची गरज नाही. तर मी 2 चमचे छोटे तेल घातलेलं आहे आणि आपण हा कांदाही मीडियम फ्लेमवरती थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा हा कांदाही आपला भाजून झालेला आहे, हा इतपत लालसर झालेला आहे. तर आता गॅसचा फ्लेम करूया बंद गॅस आणि थोडं थंड झाल्यावर मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घेऊया, थोडंसं पाणी घालून.
तर आता आपली चटणी ही तयार आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घातले आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायच्या आहेत आणि थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत, त्यामुळे छान फ्लेवर येतो. तर लसूण भाजल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालते आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जिरं चांगलं बघा कलर चेंज झाल्यानंतर तर इथे मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर आता कढीपत्ताही चांगला भाजला गेल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता कांदा आपण तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे. तर मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता कांदाही आपण एकदम मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता कांदा बघा जास्तही ट्रान्सपरंट करायचं नाही आहे, थोडा लालसर करायचं नाही आहे. थोडा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण यामध्ये कांदा खोबऱ्याची जी चटणी वाटून ठेवली होती पेस्ट करून ती घालून घ्यायची आणि ती पेस्ट आपण चांगली चटणी परतून घ्यायची आहे तेलावरती. तर आता ते गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा आणि लो फ्लेमवरती आपण मस्त असा हे चटणी जी आहे चांगली परतायची आहे तेलामध्ये. त्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला छान टेस्ट येते, म्हणून आपण हा चटणी चांगली परतून घेतोय. त्यानंतर पाव चमचा मी घालते हळद आणि एक मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता लाल मिरची पावडर आणि हळद चांगली तेलामध्ये चटणीबरोबर व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्यांचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. कलरही किती छान दिसतोय बघा. आता लाल मिरची पावडर तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. तर आता यामध्ये आपण अजून एक असा पदार्थ घालणार ज्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट अजून वाढेल. तर 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घालते आहे, खूप छान टेस्ट येते भाजीला. तर जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर मग तुम्ही थोडं लाल मिरची पावडरचं प्रमाण वाढवा. आणि आता यामध्ये आपण जो फणसाचे फोडी आपण उकरून ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा इतपतच एकदम ओव्हरकुक ही नाही करायचे आहेत. तर ह्या फोडी आपण घालून घेऊया. तर यापेक्षाही तुम्हाला जर बारीक फोडी करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर आता ह्या फोडी आपण मस्त अशा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. पूर्ण जो मसाला आहे चटणी व्यवस्थित भाजीमध्ये उतरलं पाहिजे म्हणून आपण हे परतून घ्यायचं एकदम लो फ्लेमवरती. नाहीतर जर तुम्ही फ्लेम गॅसचा हाय ठेवला तर चटणी ही करपू शकते आणि भाजीची टेस्ट बिघडेल, म्हणून एकदम लो फ्लेमवरती आपण ही चटणी परतून घेणार आहोत. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि परत मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवला आहे मी. आता व्यवस्थित पूर्ण मसाले आणि भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. तर यामध्ये आपण थोडंसं कोमट पाणी घालूया. तर आधी यामध्ये मी घालणार आहे मिक्सर जार धुवून घातलेलं थोडंसं पाणी.
आणि त्यानंतर आपण थोडं अजून पाणी घालणार आहोत, कारण आपल्याला जास्त पाणी घालायची गरज नाही, कारण आपण हे फणसाच्या फोडी आपण आधीच उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त पाणी न घालता फक्त थोडंसं पाणी घालायचं आहे बस. आणि आपण या फोडी या व्यवस्थित मसाला लागला पाहिजे, त्यांना व्यवस्थित भाजीमध्ये मसाल्याचा फ्लेवर उतरला पाहिजे, मीठ मसाला लागला पाहिजे, म्हणून फक्त थोडा वेळ 5 मिनटं आपण याला झाकून वाफवून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत चांगलं. तर एकदम कमी गॅसवरती 5 मिनटं आपण याला असं शिजवून घेऊया. तर साधारण 5 मिनटं झालेली आहेत, भाजी मग आपली मस्त शिजली आहे, पूर्ण मसाल्याचा फ्लेवर जो आहे भाजींमध्ये उतरलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचा आहे गरम मसाला आणि कोथिंबीर. तर आता मी इथे गरम मसाला घालते. फोडी बघा मस्त अशा शिजल्या आहेत, पूर्ण मसाला आतमध्ये उतरलेला आहे. तर आता यामध्ये आपण घालूया गरम मसाला. गरम मसाला लक्षात ठेवा, भाजी व्यवस्थित झाल्यानंतरच घालायचं, म्हणजे गरम मसाल्याचा जो स्ट्रॉंग फ्लेवर आहे तो मस्त भाजीमध्ये तसाच राहतो. वरून थोडीशी कोथिंबीर आणि परत आता मिक्स करून घेऊया आपण भाजी ही. आणि गरमागरम भाजी तुम्ही पोळीबरोबर भाकरीबरोबर एकदम अप्रतिम लागते किंवा राईसबरोबर भाताबरोबरही खाल्ली तरी चालेल. तर ही गरमागरम भाजी एकदम मस्त अशी बघताच तोंडाला पाणी सुटलं असेल, यापुढे नॉनव्हेजही फेल लागेल. तर आता गरम मसाल्याचा फ्लेवर थोडा भाजीमध्ये उतरण्यासाठी 2 मिनटं फक्त वाफवून घेतलेली आहे. तर ही गरमागरम आपली fansachi bhaji तयार झाली आहे. बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर चला झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही कोणती रेसिपी पाहायला आवडेल अजून तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. तर ही गरमागरम आपली पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर झटपट बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. मस्त अशी गरमागरम फणसाची चविष्ट भाजी मालवणी पद्धतीने. जर रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, म्हणजे त्यांनाही या भाजीचा आनंद घेता येईल.